तहसिलदार साहेब, माजी सैनिकाला न्याय द्याल का? खालापूर तालुक्यातील कलोते रयती येथील रहिवासी तुषार तुळशीदास येरुणकर हे माजी सैनिक असून सतरा वर्ष त्यांनी भारतीय सेनेत सेवा दिली आहे. अन्यायाविरोधात पेटून उठायचे, देशाला सर्वोच्च प्राधान्य द्यायचे, देश व समाजाच्या शत्रूंविरोधात जीवाची पर्वा न करता लढा द्यायचा, असे बाळकडू त्यांना सैनिक जीवनात मिळाले आहे आणि त्याच तत्व व मूल्यांच्या अनुषंगाने सन दोन हजार चोवीस पासून अवैध भराव, उत्खनन व झाडे तोडल्याबद्दल ते लढा देत आहेत. पण खालापूर तहसील, महसूल, वन विभाग व प्रशासनाकडून तारीख पे तारीख देत वेळकाढूपणा केला जात असल्याचे दिसून येत आहे. दरम्यान, तहसीलदार अभय चव्हाण यांच्या केबिनबाहेर माजी सैनिकांना प्राधान्य दिले जाईल असा मोठा फलक लावला आहे. पण जानेवारी दोन हजार चोवीस पासून माजी सैनिकांचा लढा सुरू आहे आणि अजून न्याय मिळालेला नाही. तरी फलकावर लिहिलेल्या ओळी प्रत्यक्षात उतरतील का? खालापूर तहसीलदार अभय चव्हाण माजी सैनिकांना न्याय देतील का, असा प्रश्न स्वतः माजी सैनिक येरुणकर यांनी उपस्थित केला आहे. माजी सैनिक तुषार येरुणकर यांनी एकोणीस मार्च दोन हजार चोवीस रोजी चौक मंडळ अधिकारी यांना कलोते रयती सर्वे नंबर दहा मध्ये अवैध मातीचा भराव सुरू असल्याबाबत तक्रार अर्ज दिला होता. त्या अनुषंगाने वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी मंडळ अधिकारी व तलाठी सदर ठिकाणी पंचनामा करण्यासाठी आले. यावेळी त्यांनी तक्रारदार माजी सैनिक येरुणकर यांना बोलवून घेतले. येरुणकर सदर जागी पोहोचल्यावर अरुण बाबा येरुणकर, यशवंत आबा येरुणकर, अश्विनी अरुण येरुणकर यांना माजी सैनिकांना शिवीगाळ देण्यास सुरुवात केली. माजी सैनिकाला मंडळ अधिकारी व तलाठी यांच्यासमोर जिवंत गाडण्याची व संध्याकाळी बघून घेण्याची धमकी देण्यात आली. दरम्यान, या प्रकरणी माजी सैनिक येरुणकर यांनी खालापूर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली होती, परंतु पोलिसांनी परस्पर बोलावून प्रकरण निकाली काढले होते. माजी सैनिकाला आपली बाजू मांडण्याची संधी देखील देण्यात आली नव्हती. अखेर तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी माजी सैनिक येरुणकर यांनी रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक यांना लेखी निवेदन देऊन पोलीस संरक्षणाची मागणी केली होती. वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सैनिकाला जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या तसेच अवैध भराव व झाडे तोडणाऱ्या धनदांडग्यांवर खालापूर पोलीस स्टेशनला भारतीय दंड संहिता अठराशे साठ नुसार कलम पाचशे चार, पाचशे सहा व चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पण जवळजवळ एक वर्ष उलटला तरी कारवाई करण्यात आलेली नाही. आजही माजी सैनिक येरुणकर व त्यांचे कुटुंब दहशतीखाली वावरत आहेत, तर दुसरीकडे धमकी देणारा मदमस्त आयुष्य जगत आहे, सर्रासपणे अवैध कामे करत आहे.
मुक्काम नडोदे, माजी सैनिक. मी भारतीय सेनेत सतरा वर्षे पूर्ण करून दोन हजार अठरा साली रिटायर झालो. आता सध्या मी स्टेट बँक ऑफ इंडिया, खोपोली येथे कार्यरत आहे. दिनांक पंचवीस बावीस मार्च रोजी न कलोते रेती येथील सर्वे नंबर एकशे सहा मध्ये अवैध उत्खनन होत होते. हे उत्खनन सुट्टीच्या दिवशी आणि संध्याकाळच्या टायमाला होत असल्यामुळे मला शंका आली. त्यामुळे मी सदरची माहिती तलाठी तात्यांना दिली. तलाठी तात्यांनी अर्ज करून दुसऱ्या दिवशी तलाठी तात्या सर्वेला आले. सर्वे करून गेल्यानंतर मी सदरची माहिती आर एन टी नाईक नाईक तहसीलदार साहेबांना ही फोनद्वारे दिलेली मेसेज केला होता की सदर जागेत अवैध भरावा होत आहे, परंतु अजून अद्यापही त्या बाबतीत काहीच कारवाई झाली नाही. आणि याच्यानंतर उलट परिणाम असे झाले की जी माहिती आपण गोपनीय ठेवतो ती गोपनीय माहिती सदर व्यक्तींना उघड करण्यात आली. त्यामुळे सदर ज्यांनी गुन्हा केलेला आहे, ज्यांनी अवैध भरावा केलेला आहे, त्या व्यक्तीने बायकोचा सहारा घेऊन किंवा तिच्या मदतीने माझ्या नावावर उलट collector office, S P office आणि माजी सैनिक बोर्डात माझ्याशी तक्रार केली की सदर व्यक्ती माझ्या पतीला त्रास देत आहे आणि त्याच्यापासून माझ्या जीवाला धोका आहे. तर या गोष्टीत मला असं सांगायचं आहे की जर तक्रार दाखल करणे किंवा माहिती मागवणे हा जर गुन्हा असेल तर मग लोकशाही राहिली कुठे? आपण कुठल्या देशात आलो, एवढे दिवस आपण भरावा करतोय, एवढा अवैध भरावा चालू आहे आणि जर त्याची जर दाद मागितली तर उलट जो दाद मागतोय त्याच्यावरच तक्रार होते. तर हे खूप भयंकर आहे. आणि माझी अशी विनंती आहे की ज्या सदर व्यक्ती ज्या ज्या या याच्या आधिपत्यात येतात की अवैध भरावा करा केलेला आहे आणि याच्यावर आज काहीच कारवाई केली नाही, तर मान्य तहसीलदार साहेबांना माझी विनंती आहे की या विरुद्ध या विरुद्ध योग्य ती कारवाई करावी आणि मला न्याय मिळवून द्यावा. त्याचप्रमाणे या व्यक्तीने गेल्या वर्षी झाडे सुद्धा अवैधरित्या तोडलेली आहेत आणि एवढेच नाही की हा व्यक्ती वारंवार बेकायदेशीर कार्य करत आहे आणि त्याला कोणच त्याला काही जबाब विचारत नाही, कारण का ही व्यक्ती खूप धनिक आहे आणि याला सर्वजण घाबरतात. त्यामुळे ही एवढी मोठी झाली सत्ता समजते की त्याला काहीच त्याच्या पुढचं काहीच दिसत नाही, कायदे कानून त्याला काहीच समजत नाही. त्यामुळे तो एक तर आपले वातावरणाचे तापमान पंचेचाळीस डिग्रीच्या वरती चाललेलं आहे आणि सर्व असं ऍड ऍड करतात की असं होतंय तसं होतंय, पण त्याच्यावर कारवाई करायला वन वन अधिकारी म्हणा किंवा त्यातले बीट ऑफिसर कोणच तयार नाहीये. गेल्या एक वर्षापासून मी ही लढाई लढत आहे, परंतु झाडं तोडणाऱ्यांवर अजून परत अक्षर काहीच कारवाई झाली नाही. माझी सर्व अधिकाऱ्यांना ही नम्र विनंती आहे की आपण या बाबतीत गंभीर दखल घ्यावी आणि मला न्याय मिळवून द्यावा, हीच माझी.
साहेब, आपण एक अ, माहिती देताना सांगितलं की गोपनीय माहिती दिली असता नक्की कोणत्या अधिकाऱ्यांनी गोपनीय माहितीचं हे उल्लंघन केलंय, म्हणजे तुमची माहिती अ, संबंधित संबंधित व्यक्तीला पोहोचवली, त्याचं नाव तुमच्याकडे काय आहे का?
ही माहिती मी आर एन टी नाईक तहसीलदार राठोड साहेबांना फोनद्वारे व्हॉट्सअप मेसेज केला होता. त्यांनी जसा तसा मेसेज संबंधिताला फॉरवर्ड केला. संबंधितांनी तो मेसेज घेऊन पोलीस स्टेशनला दाखल झाला आणि माझ्या विरुद्ध तक्रार करायला आला की हा बघा, हा मेसेज ह्या व्यक्तीने दिलेला आहे. तर अशा प्रकारे जर होत असेल तर ही गोपनीयता राहिली कुठे? आम्ही गोपनीय दिल्यानुसार जे माहिती येते त्याला बक्षीस देतात, पण आम्हाला बक्षीस तर नकोच, पण कारवाई निदान आमची नावं गोपनीय ठेवून आमच्या जीवाला धोका का निर्माण होतोय? ही पोलीस स्टेशनला जाऊन त्याची पत्नी आणि तो स्वतः पोलीस स्टेशनला उभे राहून कारवाईचे आदेश देत आहेत.
ते म्हणत
तसेच गेल्या वर्षी वीस मार्चच्या सुमारास, ईदच्या सुमारास असा अवैध भरावा सदर व्यक्तीकडून किंवा अजून एक त्यांच्याबरोबर धनिक व्यक्ती आहे त्यांनी करत होत असताना मी तक्रार केली होती आणि ही तक्रार लिखित त्यावेळेस मंडळ अधिकारी मुंडे साहेब होते त्यांच्याकडे केली होती. ते सुद्धा असे झाले आणि अरेरावाची भाषा करायला लागले. मुंडे साहेबांनी अरे तुरे अरे तुला माहिती नाही, ह्या इथे भरावा होता, इथे डोंगर होता, तो सपाट केला, आता आमचा जन्म त्या जागी झालेला आहे आणि आम्हालाच ते सांगता इथे मातीचा भरावा होता, म्हणजे आरोपीला पाठराखण करत यांची चालू आहे आणि आम्हाला अरेरावी करतात की तुझ्या सांगण्यानुसार आम्ही होणार नाही, असं होणार नाही, तसं होणार नाही. तर हे खूप भयंकर आहे आणि काठी काठी दांडे घेऊन सगळे जण मला तिथे गाड्याची भाषा करत होते आणि तरी सुद्धा हे अधिकारी काहीच करायला तयार नाही. यांची देऊन सुद्धा त्यांना काहीच असर झालेला नाही, यांच्यावर काहीच कारवाई झाली नाही.
आता आपण तहसीलदारांना भेटले होते, तर तहसीलदारांची काय प्रतिक्रिया आली आपल्याकडे?
तहसीलदार साहेबांनी लोकशाही दिनानिमित्त दर महिन्याला तिसऱ्या सोमवारी लोकशाही दिनानिमित्त कार्य जेवढ्या पण तालुक्यातल्या केसेस आहेत त्या मांडल्या जातात, त्यानुसार तुम्ही अर्ज करा अशी मला ग्वाही दिलेली आहे आणि कारवाई करण्यात येईल असं सांगितलेलं आहे.